नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी Ghanshyam Darwade.
अ, घनश्याम, अ, महाराष्ट्राने बघितलं आहे की बिग बॉसमधला खेळ कसा होता आणि खूप म्हणजे कमी वेळातच तुम्ही घराच्या बाहेर आलात. अपेक्षित होतं का की एवढ्या लवकर आपण घराच्या बाहेर पडू वगैरे?
नाही, खूप कमी वेळात म्हणण्यापेक्षा सहा आठवडे राहिलो. खूप छान त्या वेळात मी खेळण्याचा प्रयत्न केला. माझ्या खेळाला शंभर टक्के पुरेपूर देण्याचा प्रयत्न केला. जनतेच्या नजरेत जर मी कुठे नापास वाटत असेल, जनतेपर्यंत मी कुठेतरी त्यांच्या मनात पोहोचायला कमी पडलो असेल, त्यामुळे मला बाहेर घेतलं. तरी रसिक मायबापाने आजपर्यंत जी मला साथ दिली त्यांचं मनापासून आभार मानतो.
अ, घनश्याम, असं वाटत होतं का की यावेळी आपण बाहेर जायला नको होतं, की आपल्या जागी कोणतरी जे नॉमिनेशनमध्ये होतं त्यांच्यापैकी कोणतरी बाहेर जायला हवं होतं, की आपण सेफ राहायला पाहिजे होतं, असं वाटत होतं?
ऑब्व्हियसली टास्क आहे, गेम आहे. मला तर वाटत होतं की मी जाणार नाही लवकर, कमीत कमी दहा आठवडे तरी मी बाहेर जाऊ शकत नाही. पण जनतेच्या मनात जे जनता करू शकते, हा शो जनतेचा आहे आणि हा रियालिटी शो आहे, त्यामुळे जनतेला नसेल पटेल तर त्यांनी मला कळलं असेल.
तरी कोण जायला हवं होतं असं वाटतंय या आता वेळच्या नॉमिनेशनमध्ये?
नाही, असं काही सांगू शकत नाही, कारण सगळे टफ उमेदवार होते. सगळ्यांनाच वाटतं आम्ही राहिलो पाहिजे, आम्ही राहिलो पाहिजे. असं कोणाला वाटत नाही की मी जावं, मी जावं, मी जायसाठी आलो आहे. प्रत्येकाला वाटतं आम्ही जायलाच नाही जायचं आहे, आम्हाला राहायचं आहे, आम्हाला राहायचं आहे. जशी माझी एक इच्छा होती, मला ट्रॉफी घेऊनच जायचं होतं, पण मला काही ते यश आलं नाही, अपयश आलं. पण मी नक्कीच ह्याची उणीव कुठंतरी भरून काढण्याचा प्रयत्न करेल, कारण आज जी माझ्याकडे कमी म्हणजे काय म्हणता येईल की वेळ नव्हता माझ्याकडे की जनतेपर्यंत मला पोहोचायला, पण येणाऱ्या काळात नक्कीच त्यांच्यापर्यंत मी पोहोचेल.
अ, बरं, अ, ला भाऊच्या धक्क्यावरती जेव्हा अ, तुम्हाला जे बॉक्स दिले होते आणि सांगितलं होतं की कोणाला नारळ मिळेल किंवा कोणाला मोदक मिळेल, सो तुम्ही सांगितलं होतं की मलाच नारळ मिळेल असं.
हो.
सो एवढा म्हणजे असं वाटलं होतं का की नारळ आपल्या वाट्याला येईल किंवा बाहेर आपले चाहते आहेतच, कारण तुम्ही बरेच संभाषण वगैरे करता, सो असं वाटलं होतं की की आपल्याच वाट्याला नारळ येईल?
नाही वाटत नाही, पण कसं आहे सर, माझं अशी पद्धती, मी कधी दुसऱ्याकडे बोट दावत नाही. मी कधी माझ्या चुका मी माझ्या स्वतः मान्य करत असतो. मला वाटत नाही की दुसऱ्याला असं म्हणलं पाहिजे, ते याला म्हणलं पाहिजे, हे गेलं पाहिजे, ते गेलं पाहिजे, त्याला का म्हणायचं. मला असं वाटतं कधी बी पॉझिटिव्ह विचार, निगेटिव्ह विचार आधी स्वतः स्वतःनी करायला पाहिजे. निगेटिव्ह विचार दुसऱ्याबद्दल ठेवला नाही पाहिजे. आपल्याबद्दल लोक कसे विचार करतायत त्यापेक्षा लोकांबद्दल आपण किती चांगले विचार करतोय ह्याला महत्त्व आहे. त्यामुळं मी लोकांबद्दल कधीच वाईट विचार करत नाही. जेव्हा मला विचारलं कोण वाटतं, तर मी माझं स्वतःचं नाव सांगितलं. भले मी आर्या डी पी दादाचं नाव नाही सांगितलं आणि मला नाही वाटलं त्यांचं नाव सांगावं म्हणून, कारण मी असा माणूस आहे, मी माझ्या स्वतःचा विचार करण्यापेक्षा दुसऱ्यांचा जास्त विचार करत असतो. त्यामुळं मला नाव नाही सांगू वाटत.
किंवा अ, म्हणजे आता घ- घरामध्ये सगळे इंडिव्हिज्युअल गेम खेळण्यासाठीच गेलेले आहेत, पण असं असतं ना की नाती बनत जातात वगैरे. आता तुमचंही नातं बनलेलं आहे अ, निकीसोबत किंवा अरबाजसोबत, सगळ्यांसोबत, पण असं वाटतं का की हे नाती फेक असतात किंवा गेम शोसाठी हे नाते घडवले जातात?
नाही, असं काही नसतं, ज्याच्या त्याच्या मेंटॅलिटीवर असते.
ज्याला टास्कपुरता वापर करायचा आहे तो टास्कपुरता करतो, ज्याला आयुष्यभर वापर करायचा आहे. नाते नाते म्हणजे नुसता वापर करणे, नाते बनवणे. नातं बनवणं लय सोपं आहे हो, पण नातं निभावणं लय अवघड आहे. आता मी समजा तुम्हाला दादा म्हणलो, मामा म्हणलो, ते सहज होत आहे. पण दादाची जबाबदारी काय असते, मामाची जबाबदारी काय असते, हे सगळं कळलं पाहिजे, आयुष्यभर निभावलं पाहिजे. आता जर मी निक्कीला बहीण मानतो, निक्कीताई म्हणतो, कधी निक्की म्हणतो, पण आमचं नातं असं आहे, मी तिला ग- घराच्या बाहेर येताना सुद्धा सांगितलं, हे नातं घरातच नव्हे तर मी तुला तिसरी बहीण जशी मला आहे तशी चौथी बहीण म्हणून तुझा मी सांभाळ करेल. हे नाते फक्त घरात जोडले नाही पाहिजे, तर आयुष्यभर तुला निभवण्याची ताकद पाहिजे, तेव्हा ते नाते जोडले पाहिजेत. आणि त्या बाबतीत तर ते ताकद माझ्यात आहे.
ओके. अ, नातं तर जुळलं होतं, मग त्याच्यानंतर ताटातूट झालेली पण पाहायला मिळालं प्रेक्षकांना. नक्की काय होतं की कोणा साईडने चुकीचं होतं?
नाही नाही टाटाटूट झाली म्हणजे आम्ही नुसतं अख्ख्या प्रेक्षकांनी बघितलं, यांनी फक्त तोंडातून बोललेले, ते मनातून टाटाटूट झालेली नाही. कारण जेव्हा आमची मनातून टाटाटूट होते तेव्हा आम्ही एकमेकीला नजर सुरक भिडवा भिडव करत नाहीत. आणि माणसाच्या बोलण्यापेक्षा नजर लई बोलकी असती. तिचे डोळ्यात मला दिसायचं, तिचे बोलके डोळे माझे तिला दिसायचे. त्यामुळं आमची टाटाटूट झाली असली तरी आम्ही दोन दिवसाचा अबोला ठेवतो. कारण मी जर तिला सख्खी बहीण मानतो तर बहिणीवर आपण किती दिवस रुसू शकतो ह्याचा विचार केला पाहिजे. ती भाऊ मानते, बरं ती मला सॉरी म्हणते तर मी तिला माफही करायला शिकलो पाहिजे. सॉरी म्हणण्यापेक्षा माफी मा करणारा लय मोठा असतो. त्यामुळं मी ते एक आमचं नातं असं अबोला धरण्यासारखं काहीच नव्हतं. एक दोन दिवस ठीक आहे, दोन तीन दिवस ठीक आहे, पण नाही बहीण भाऊ म्हणतोय तर तिला कुठेतरी माफ केलं पाहिजे, तिला चांगल्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, तिलाही समजावून घेतलं पाहिजे. बहीण असली तर थोडीफार चुकली तर तिलाही समजावून घेतलं पाहिजे, असं मला वाटतं.